नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मंत्री तानाजी सावंत आरोग्यमंत्री यांच्या काळातील तीन हजार दोनशे कोटीच्या कामांना स्थगिती दिली, चौकशी लावली, बंदूक ठेवली असं म्हणतात तानाजी सावंतांच्या खांद्यावर आणि निशाणा धरला एकनाथ शिंदेंच्यावर. तसं तर अनेक अशा घटना घडल्या जाणीवपूर्वक की म्हणजे आरोग्य खात्याचा आजचे जो तीन हजार दोनशे कोटीच्या घोटाळ्याला जी स्थगिती दिली, गैरव्यवहार झाला असं म्हणतात. एम एम आर डी एच्या कामांना चौकशी, त्यांच्या कामांची चौकशी लावलेली आहे. मुंबईतील चौदाशे कोटीच्या स्वच्छता टेंडरला स्थगिती दिलेली आहे. जालनातल्या नऊशे कोटी रुपयाच्या गृहनिर्माण घोटाळ्याच्या कामाला स्थगिती दिलेली आहे. अशा अनेक घटना आहेत की ज्यामधून उघडपणे नाही म्हणतात, पण देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना काटावर धरतात. त्यांना त्यांचा जो विकास आहे, व्यक्तिगत त्यांची जी प्रतिमा आहे, या प्रतिमेचं प्रचंड मोठं भय पसरलंय असं दिसून येतं. आता हे भय कशासाठी आहे याच्यावरती आपण आज भाष्य करणार आहोत. फडणवीस शिंदे समीकरण बिघडले, कटुतेचे कारण <clears throat> वाढती शिवसेना का मुख्यमंत्रीपदाची इच्छा, या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाची गोष्ट आहे. प्रथम आपण मुख्यमंत्री पदाची इच्छा ज्यांनी ज्यांनी व्यक्त केली, पक्षातील भारतीय जनता पार्टी पक्षातील ज्यांनी ज्यांनी व्यक्त केली त्या सगळ्यांचं काय हास्य केलं देवेंद्र फडणवीस यांनी, हे बघा. थोडक्यात घेऊया. पंकजा मुंडे दोन हजार चौदाला ज्या वेळेला त्यांना म्हणजे ग्रामविकास मंत्री आणि अनेक खाती होती त्यांच्याकडे दिली होती, त्यावेळेला त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं अकरा मे दोन हजार पंधराला. स्टेटमेंट काय होतं बरं, की जनतेच्या मनातील मुख्यमंत्री मीच आहे, असं स्टेटमेंट होतं. झालं. त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं काही अडचणीत आणलं की ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पडल्या पडल्या का पाडल्या याचासुद्धा सो म्हणजे विषय आहे. त्या भागात म्हणतात माणसं पाडलं त्यांना.
इतकंच काय, बाहेरून आलेल्या, सत्तांतर झालेल्या, पक्षांतर करून भारतीय जनता पार्टीत आलेल्या अनेकांना, हर्षवर्धन पाटील सारख्या, धनंजय मुं महाडिक सारख्या अनेकांना साखर कारखान्यांना थक हमी सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी दिली, पण ती पंकजा मुंडेंना पहिल्या टप्प्यात त्यांच्या साखर कारखान्याला दिली नाही. कल्याणराव काळे आहेत, धनाजीराव साठे आहेत, प्रशांत काटे आहेत, अशोक चव्हाण काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आहेत, रावसाहेब दानवे, या सगळ्यांच्या कारखान्यांना थक हमी ही दिली, पण ती पंकजा मुंडेंना जाणीवपूर्वक अडचणीत आणून दिली नाही. म्हणजे इतक्या त्यांच्यावरती हे धरलं. दुसरी एक गोष्ट सांगतो, एकनाथ खडसे, थोडक्यात बघू आपण. एकनाथ खडसेंनी दोन हजार चौदाला त्यांच्याकडे बराच मोठा पोर्टफोलिओ होता. ते काय म्हणायचे सार्वजनिक भाषणात? ज्येष्ठतेनुसार मीच मुख्यमंत्री होणं अपेक्षित होतं. आता गंमत बघा, तुम्हाला सांगतो, मी नेहमी म्हणतो देवेंद्र फडणवीस साहेब हे ओबीसी विरोधात आहेत. पंकजा मुंडे असतील, एकनाथ खडसे असतील, अनेक आहेत, अनेक जण आहेत असे की ज्यांचं पत्ता कट करून टाकलाय देवेंद्र फडणवीसांनी. ज्येष्ठतेनुसार मीच मुख्यमंत्री होण्याचं अपेक्षित होतं, अशी ज्या वेळेला त्यांनी भाषणं करायला सुरुवात केली त्यावेळेला ते देवेंद्र फडणवीसांच्या रडारवर आले. फडणवीसांनी त्यांना असं काही अडचणीत आणलं, एक किरकोळ केस होती एम I D सीतली, त्याचं फार मोठं प्रकरण मोठं निर्माण केलं आणि त्यांना इतकंच काय मंत्रिपदावरनं त्यांना राजीनामा द्यावा लागला, त्यांना पक्ष सोडण्या इतपत त्यांच्यावरती पाळी आणली. फार त्यांना म्हणजे मुख्यमंत्रीपदाची इच्छा बाळगणाऱ्या एकनाथ खडसे या ओबीसी नेत्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात अडचणीत आणलं. जसं ओबीसी नेत्या पंकजा मुंडे तशीच परिस्थिती एकनाथ खडसे. तिसरे आहेत विनोद तावडे. तुम्हा सगळ्यांना ज्यांना ज्यांना पूर्वीचा इतिहास माहीत आहे, दोन हजार चौदा पूर्वी ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला विनोद तावडे या हेच या राज्याचे मुख्यमंत्री होतील अशा पद्धतीची चर्चा होती. त्यांचं अशी काही वाईट परिस्थिती केली की दोन हजार एको म्हणजे तसे ते वीस वर्षाचे आमदार होते, दोन हजार एकोणीसला त्यांना तिकीटसुद्धा नाकारलं, बाद ठरवून टाकलं सगळीकडनं. राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना ठेवलंच नाही.
त्यांना नाईलाजानं दिल्ली गाठावी लागली. अशी परिस्थिती देवेंद्र फडणवीसांनी केली. आपण हे तीन प्रमुख मुद्दे, प्रमुख व्यक्ती बघितल्या, सगळ्या भाजपला आहेत, भारता भाजपच्या बाहेरची आपण चर्चा आज करत नाही. बरोबर. आता आपण एकनाथ शिंदेंच्यावर, एकनाथ शिंदेंच्या <clears throat> ज्या दोन हजार बावीसला ते मुख्यमंत्री केलं, शिवसेना फोडली, देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी फोडली फोडली त्यावेळेला चाळीस आमदार, तेरा खासदार तब्बल आणि चाळीस आमदार शिवसेनेच्या एकनाथ शिंदे घेऊन बाहेर पडले. इतके प्रचंड मोठा धक्का त्यांनी मूळच्या शिवसेनेला दिला. दोन हजार बावीसला ते ज्यावेळेला बाहेर पडले त्यावेळेला त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. देवेंद्र फडणवीसांना अमित शहानी विचारलं नाही, एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केल्यानंतर त्यांनी स्वतःचा रुतबा इतका वाढवला, इतका वाढवला की महाराष्ट्रातल्या जनतेला वाटायला त्यांच्या मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. भारतीय जनता पार्टीमध्ये एकनाथ शिंदेना तोड नाही असे जनता म्हणायला लागली. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती, शिंदेंची लोकप्रियता इतकी महत्त्व इतकी वाढली, इतकी वाढली की त्यांच्या पुढं अजितदादा असतील काय किंवा देवेंद्र फडणवीस यांचं काहीच दिसेना असं झालं. केंद्रामध्ये अमितभाई शहांच्याकडे जाण्यासाठी पूर्वी देवेंद्र फडणवीसांना घेऊन त्यांना जावं लागायचं, आता ते थेटपणे एकटे जाऊ लागले आणि अमित शहांची भेट घेऊ लागले. दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी होती ती अशी की हिंदुत्ववादी शिवसेनेचा चेहरा म्हणून त्यांनी स्वतःची प्रतिमा एकदम अशी जोरात निर्माण करून ठेवली. दुसरं त्यांची एक महत्त्वाची गोष्ट अशी होती, बीजेपीसाठी केंद्रामध्ये एकनाथ शिंदेचं वजन फार मोठं होतं, कारण त्यांचे सात खासदार अडचणीत आलेल्या भारतीय जनता पार्टीला मदत करायला आहेत. यामुळं हिंदुत्ववादी चेहरा असेल, त्यांचं राज्यातलं त्यांची लोकप्रियता असेल आणि त्यांच्या पाठीशी त्या असणारे सात खासदार की जे केंद्रामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला फार उपयुक्त ठरले.
यामुळं शिंदेंचं वजन वाढायला लागलं. शिंदेंचे एक वैशिष्ट्य सांगतो, असं म्हणतात <clears throat> दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराला मदत केली, आर्थिक सहकार्य केलं, हेलिकॉप्टरनं मदत पोहोचवली असं सगळेजण म्हणतात. आता काही जण म्हणतात वीस कोटी दिले, पंचवीस कोटी दिले, पंधरा कोटी दिले, काय असेल ते असेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती, एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात आणि एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या काळात त्यांच्याकडे जाणाऱ्या प्रत्येक नेत्याला त्यांनी मदत केलेली आहे. त्यामुळं त्यांचा आजची परिस्थिती अशी आहे, आज ते मुख्यमंत्री नसून देखील त्यांच्या पक्षात दररोज आव आवक सुरू सुरू आहे. आता पूर्वीसारखी परिस्थिती नाही राहिली. एकनाथ शिंदे एक स्टालवर्ट हिंदुत्ववादी नेता म्हणून त्यांनी स्वतःची प्रतिमा एस्टॅब्लिश करायचा प्रयत्न केला. ते फडणवीसांच्या आश्रयाखाली आता नाहीत. <clears throat> शिंदे सेना, शिवसेना ही शिंदेच्या नावाखाली जोरात जशी वाढायला लागली, दररोज आवक जशी व्हायला लागली, तशी देवेंद्र फडणवीस साहेबांना त्याचं प्रचंड वाईट वाटायला लागलं. एक तर आपल्या पुढं हे जाणार आणि उद्या त्यांची लोकप्रियता आपल्यापेक्षा जास्त आहे, मग लोकप्रियता त्यांची जर कमी करायची असेल तर त्यांचा नेहमीचा फंडा मी तुम्हाला सांगतो. आता सुद्धा हेही लक्षात घ्या, त्यांच्या ज्या गोष्टी चौकशी म्हणजे एम एम आर डीची चौकशी तीन हजार दोनशे कोटीचं तानाजी सावंतांच्या काळातलं टेंडर रद्द करणे असेल, मुंबईतल्या स्वच्छतेचं टेंडर रद्द करणं असेल किंवा आरोग्य खात्याची तीन हजार दोनशे कोटीची त्यांची चौकशी असेल, या सगळ्या गोष्टी या म्हणजे शिंदे सेनेचा भ्रष्ट म्हणून शिवसेना शिंदे त्यांना उघडपणे म्हणता येत नाही, अशी त्यांची प्रतिमा बनवायचा प्रयत्न होतोय का अशी जरूर शंका येते. प्रति शिवसेना म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे यांनी स्वतःचं स्थान बळकट केलेलं आहे, हे लक्षात घ्या. या स्थानाला जर धक्का द्यायचा असेल तर त्यांना याच मार्गानं, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं एकनाथ शिंदे साहेब असेल, पंकजा मुंडे, मुख्यमंत्रीपदाला भविष्यकाळात आपल्याला ते आडवे येणार आणि आपल्याला अडचणीत आणणार, आपल्याला त्यांच्या हाताखाली काम करायला. कारण दोन हजार बावीसला अमितभाई शहानी त्यांना शिंदे साहेबांच्या हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करायला लावलं. ही सगळी परिस्थिती जर थांबवायची असेल तर आपल्याला आतापासूनच, सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदेना खराब केलं पाहिजे.
खरं तर <clears throat> Devendra Fadnavis हे या कुरघोडी करण्याच्या राजकारणामध्ये एक्सपर्ट आहेत, दुमत असायची या गरज नाही. दोन तृतीयांशपेक्षा जास्त बहुमत या तिघांना एकत्रित मिळून देखील फडणवीसांची गाडी ही भन्नाट सुटलेली आहे असं घडलेलं नाही. अडखळत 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 पहिला मुख्यमंत्रीपदासाठी, दुसऱ्यांदा गृहमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे साहेब अडून बसले. त्यावेळेला त्यांना झटकन निर्णय घेता आले नाही, त्यांना केंद्रावरती अवलंबून राहावं लागलं. मग कसं बसं करून भारतीय जनता पार्टीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण केला आणि आर एस एसच्या सहकार्यानं ते उभे राहिले. आता त्यानंतर पालकमंत्रीपदाच्या दोन घटना त्यांना आडव्या आणलेल्या, एक रायगड भरत गोगावलेंना इच्छुक होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाशिक गिरीश महाजन या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदेनी त्यांना शह द्यायचा प्रयत्न केला, बाहेरचे असून सुद्धा. या सगळ्या गोष्टी पाहिल्या असता एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे लक्षात येते, ते असे की हे जे समीकरण होतं फडणवीस आणि शिंदे, हे समीकरण कधीच विस्कटलंय आणि एकनाथ शिंदे सा शिंदे साहेबांना राजकारणातून एक बाहुलं बनवावं, त्यांना म्हणजे राजकारणातून संपवावं यासाठी देवेंद्र फडणवीस पाठ लागलेत, हे मात्र निश्चित आहे, असं निश्चित म्हणावंसं वाटतं. मित्रांनो, याच्यावरती बोलल तितकं थोडं आहे. माझं एक दुसरं पॉडकास्ट मी करतोय, त्याच्यामध्ये आपण आवर्जून पहा. <clears throat> आजच्या या पोस्टवरती आपण आवर्जून मी त्याच्यावरती उत्तर देणार आहे. कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.